आपण प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीयच असा संदेश देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मंगळवार दिनांक सहा डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिन्नरकरांचा आवाज एस सी एन न्यूज या वृत्तवाहिनीच्या परिवाराकडून आगळ्या वेगळ्या पद्धतीने आदरांजली. ज्ञानाच्या सागराला त्यांच्या सहासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समस्त सिन्नरवासियांकडून कोटी कोटी प्रणाम.
अस्पृश्यता निवारणाची चळवळ फक्त अस्पृश्य वर्गापुरतीच नाही, तर सगळ्या हिंदू समाजातील या जन्मजात अस्पृश्यतेचा नाश करणे हे त्यांच्या चळवळीचे मुख्य हेतू होते. समाजातील या रोगाचा नायनाट करण्याची जर कोणाला खरी तळमळ लागून राहणे शक्य असेल तर ती त्या अस्पृश्यांनाच होती. शूद्रवर्णात येणारे व इतर परधर्मियांकडे जरी स्पृश्य बनले तरी अस्पृश्यतेची भावना समूळ मरत नसते. पोटा पाण्याचा प्रश्न सुटावा, सन्मानाने राहावयास मिळावे यासाठी राजकीय सत्तेची जरुरी असते आणि ती मिळवण्यासाठी ते नेहमी झगडत होते. पाटलाने मारले तर पोलिसांपासून कलेक्टरपर्यंत एकमेकांचे सोयरे असल्यामुळे बिचाऱ्या अस्पृश्याची दाद कोणीही घेत नव्हते. जन्मभर हा समाज गुलामगिरीतच राहणार का, असा प्रश्न त्यांना नेहमीच सतावत होता. अशा या महान आपल्या राज्यघटनेचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अठ्ठावन्नाव्या महापरिनिर्वाण दिनासाठी लाखो भीमसैनिक मुंबई येथे चैत्यभूमीवर या महामानवास मानवंदना देतात. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज परिवाराच्या वतीने या महामानवास कोटी कोटी प्रणाम. एस एन न्यूजसाठी शब्दांकन विजय शितोळे.